चवळी ही भाजी अंडी दुधापेक्षा 100 पट शरीराला ताकद मिळवून देते. हे कडधान्य बघा फायदे. मित्रांनो, प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी अनेकदा लोक आहारात अंडी आणि दुधाचा समावेश करून घेतात. या दोन्ही पदार्थांमध्ये प्रोटीन, कॅल्शियम अत्यंत चांगल्या प्रमाणात असून मसल्सही मजबूत होण्यास फायदा मिळतो. मात्र यापेक्षा अधिक प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम मिळवून देणारा पदार्थ म्हणजे चवळी. 1 वाटी चवळीमध्ये 2 अंडे इतके प्रोटीन असून जगभरातील सर्वात ताकद असणारे कडधान्य मानले जाते. या डाळीचे सेवन करून तुम्ही तुमचे शरीर लोखंडासारखे मजबूत बनवू शकता. नंबर 1, चवळी ही शाकाहारी व्यक्तीसाठी प्रोटीनचा सर्वात चांगला स्रोत आहे. चवळीमध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर आणि मिनरल्स भारंभार भरलेले आहेत. 1 कप चवळी अर्थात साधारणतः 170 ग्रॅममध्ये 13 ग्रॅम प्रोटीन असून अंड्याच्या तुलनेत दुप्पट प्रोटीन यामध्ये आढळते, तर दुधापेक्षा साधारण 4 पट प्रोटीन असते. 100 मिलीमीटर दुधात 3.4 ग्रॅम प्रोटीन असून चवळीत त्याच्या 4 पट प्रोटीन आढळते. चिकनपेक्षाही चवळी खाणे अधिक फायदेशीर मानले जाते. शरीरामध्ये अधिक ऊर्जेसाठी चवळीचा समावेश करून घेण्याचे अभ्यासातही सांगण्यात आले आहे. नंबर 2, चवळीमध्ये असणाऱ्या पोषक तत्वामुळे दिवसभर तुमच्या शरीरातील एनर्जी राहण्यास मदत मिळते. यातील फायबर तुम्हाला दिवसभर एनर्जी पुरवते आणि थकवा जाणवू देत नाही. तसंच तुम्ही मांसाहार करत असाल तर चवळी खाणे तुम्हाला एनर्जीसाठी अधिक उपयुक्त आणि फायदेशीर ठरते. यातील मॅग्नीज शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळवून देते आणि थकवा दूर करते. नंबर 3, चवळी खाण्याने पोटासंबंधित त्रास कमी होण्यास मदत मिळते. चवळीच्या भाजीत असणारे फायबर हे पचन संबंधित समस्या दूर करण्यास मदत करतात. अन्न लवकर पचते आणि पोट स्वच्छ राहिल्याने दुखण्याचा त्रास कमी होत नाही. तसंच पोटाशी संबंधित त्रास कमी करण्यास मदत करते. चवळी पचण्यास अधिक हलकी असून त्याचा त्रास होत नाही. नंबर 4, चवळीमध्ये अधिक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स असून याला खजिना असे म्हटले जाते. यातील अँटीऑक्सिडंट्स हे शरीराला ऊर्जा प्रदान करून लोखंडाप्रमाणे टणक बनवण्यास आणि ताकद देण्यास मदत करतात. इतकंच नाही तर शरीराला यामुळे अधिक एनर्जी मिळण्यास फायदा होतो आणि ताकद राहते. नंबर 5, अनेक अभ्यासात सिद्ध झाल्याप्रमाणे चवळी ही रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यास मदत करते आणि डायबिटीजच्या रुग्णांना याचा फायदा मिळतो. त्यामुळे आहारात नियमित चवळीचा उपयोग करून घ्यावा. अनेकदा डॉक्टरही नियमित चवळीची भाजी खाण्याचा सल्ला देतात. रक्तातील साखर कमी करण्याची इच्छा असेल तर हा चांगला उपाय आहे. मित्रांनो, चवळीविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.